अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's All Content. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत या वर्षातील जी शेवटची अमावस्या आहे ती नक्की कधी साजरी करायची आहे, तीस डिसेंबर की एकतीस डिसेंबर. ही जी अमावस्या आहे या अमावस्येला आपण कुठले उपाय केले पाहिजे, पितरांसाठी, पितरांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळावं, आपला पितृदोष असेल, कितीही प्रखरातला प्रखर पितृदोष असेल तो नष्ट करण्यासाठी, नजरबाधा असेल, उतारा करायचा असेल, त्याचप्रमाणे इडापिडा असेल, साडेसाती असेल, करणी बाधा असेल, आजारपण असेल, सर्व संकटांवरती आपण कुठले उपाय केले पाहिजे आणि पितरांना कसं प्रसन्न केलं पाहिजे. त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे, त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि तुम्ही सुद्धा या सोमवती अमावस्येला हे उपाय करून त्याचे अनुभव नक्की घ्या. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या वर्षातील ही शेवटची अमावस्या आहे ज्याला आपण सोमवती अमावस्या म्हणतो. सोमवती अमावस्येला विशेष असं महत्त्व असतं. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार सोमवती अमावस्या पहाटे चार वाजून दोन मिनिटांनी सुरू होणार आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्याला सोमवती अमावस्या साजरी करायची आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी आपल्या घरातील सगळी नकारात्मकता, नजरबाधा, इडापिडा, करणी अशा ज्या वाईट गोष्टी असतात, आजारपण असेल, संकट असेल, हे दूर करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. माता लक्ष्मीने आपल्या घराकडे आकर्षित व्हावं, आपल्या घरामध्ये ती स्थिर राहावी, तिने आपल्या घरामध्ये वास करावा, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी, त्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी अनेक छोटे छोटे उपाय केले जातात. तेच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. सगळ्यात आधी तुम्हाला तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला उंबरालेपन करून घ्यायचं आहे. तिथे तुम्ही उंबरालेपन हळदीने उंबरालेपन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तिथे रांगोळी काढा, हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करून त्याची पूजा करून घ्या. यामुळे घरातील नकारात्मकता बाहेर निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. नकारात्मक शक्ती घरात शिरू शकत नाही. त्याचप्रमाणे आपले जे देव आहेत ते देवसुद्धा तुम्हाला त्या दिवशी स्वच्छ करायचे असतात. अमावस्या म्हटलं की आपल्याला आपले जे देव आहे ते पंचामृतने त्यांना चांगलं स्नान घालून घ्यायचं आहे. पितांबरी वगैरे तुम्ही वापरू नका, पंचामृत तयार करा आणि प्रत्येक देवांना तुम्ही स्नान घालून स्वच्छ देव तुम्हाला या दिवशी धुवून घ्यायचे असतात. आपलं देवघर तुम्हाला स्वच्छ करायचं असतं. त्याचप्रमाणे आपलं पूर्ण घर तुम्हाला क्लीन करायचं आहे. घराच्या बाहेरचा परिसर, घरातल्या सगळ्या जाळ्या जळमटं हे सगळं तुम्हाला त्या दिवशी काढायचं असतं. घर जेवढं स्वच्छ ठेवता येईल तेवढं तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला आता दररोज तुम्हाला फरशी पुसणं शक्य नसेल, पण अमावस्येच्या दिवशी तुम्ही पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ म्हणजे ज्यालाच आपण मोठं मीठ म्हणतो ते थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडासा लिंबाचा रस आणि थोडंसं गोमूत्र टाकून तुम्हाला याने आपले पूर्ण घराची जी फरशी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी आपण अमावस्या म्हटलं की गाड्या वगैरे ज्या असतात, आता बघा अपघाताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर आपल्या ज्या घरातल्या गाड्या असतात त्याचा आपण उतारा करत असतो. तर तुम्हाला ज्या आपल्या घरामध्ये असणाऱ्या गाड्या आहेत त्या तुम्ही अमावस्येच्या दिवशी स्वच्छ धुत धुवत असता. तर धुण्यासाठी तुम्ही जे पाणी वापरणार आहात त्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडंसं मीठ, थोडंसं लिंबू, हळद आणि गोमूत्र टाकून त्याने गाड्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला नारळ घेऊन गाड्यांचा उतारा करून घ्यायचा आहे आणि प्रत्येक वेळी एकच नारळ वापरायचा नाही, दरवेळी नवीन नवीन दर अमावस्येला नारळ तुम्हाला वापरायचा आहे. अशा प्रकारे उतारा करून घ्या. यामुळे काय होतं की अपघात जे होतात ना ते व्हायचे बंद होतात. तुमचे दुकान असतील, कामाचं ठिकाण असेल तिथे सुद्धा अशा प्रकारे स्वच्छता करू शकता. तुमच्या घरात एखादी व्यक्ती आजारी असेल, बाधित असेल तर एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती शेंदूरने त्रिशूल काढायचा आहे आणि तो नारळ त्या व्यक्तीच्या अंगावरून सात वेळा उतरवून तो अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे कोणी त्या नारळाला ओलांडणार नाही किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा टाकू शकता. प्रत्येकालाच काय होतं की नारळ घेणं परवडत नाही किंवा प्रत्येकच गोष्टीसाठी आपण एवढे नारळ तर घेऊ शकत नाही, सगळ्याच गोष्टी करायच्या म्हटल्यावर. मग तुम्ही अशा वेळी काय करू शकता, मोठं मीठ घ्यायचं आहे आणि पिवळी मोहरी घ्यायची आहे, याने सुद्धा तुम्ही एखाद्या आजारी व्यक्तीला, बाधित व्यक्तीची नजर काढू शकता किंवा नजर बाधा असेल तर ते तुम्ही करू शकता. पण नारळाचा जो उतारा आपण करतो तो अतिशय प्रभावी असतो, त्यामुळे तुम्ही तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे पितृदोष. नव्वद टक्के काय जवळजवळ शंभर टक्के लोकांना पितृदोष आहे. प्रत्येकाला पितृदोष असतो, काहींना कमी प्रमाणात असतो, काहींना तो जास्त प्रमाणात असतो. पितृदोषाची लक्षणं काय आहेत की शिक्षण वगैरे चांगलं झालंय पण नोकरी लागत नाहीये, नोकरी आहे तर प्रमोशन होत नाहीये, रिपोर्ट्स नॉर्मल आहेत पण मूलबाळ होत नाहीये, लग्न होत नाहीये, घरात सतत आजारपण, कटकटी, वादविवाद, एक संकट झालं की दुसरं संकट चालूच आहे, असं काही ना काहीतरी आपल्या आयुष्यात चांगलं काहीच घडत नाहीये, सतत नकारात्मक गोष्टी, तेव्हा आपल्याला प्रखर पितृदोष असतो. तर मग हा जो प्रखर पितृदोष आहे तो दूर करण्यासाठी सोमवती अमावस्या हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी तुम्हाला शिवपिंडीवरती एक वस्तू अर्पण करायची आहे. भगवान जे देवो की देव महादेव आहेत हे पितरांचे सुद्धा देव आहेत आणि पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे. आपण काय करतो की फक्त जेव्हा पितृ पंधरवडा आहे तेव्हाच पितरांची सेवा करतो आणि वर्षभर परत आपण पितरांची सेवा सुद्धा करत नाही, पण हे चुकीचं आहे. आपण आपल्या घासातला घास सुद्धा पितरांना दिला पाहिजे. मला मान्य आहे की हे दररोज कोणालाच शक्य होत नाही, अगदी मी सुद्धा या गोष्टी करत नाही, पण पितरांचं स्मरण हे आपल्याला कायम असायला हवं. फक्त पितृ पंधरवडा आला म्हणूनच पितरांची सेवा करायची असं नाही. दर अमावस्येला का होईना पितरांच्यासाठी आपल्याला सेवा करायचीच असते. बघा, आपण कुलदेवीची सेवा करतो, आपण कुळाचार करतो, आपण स्वामींची सेवा करतो, पण जोपर्यंत आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न नसतात ना तोपर्यंत आपण कितीही देवांच्या सेवा केल्या तरी सुद्धा आपल्याला कुठल्याच कामामध्ये यश येत नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं, जसं आपली कुलदेवी, आपले गुरु, तसंच आपले पितृ सुद्धा आपल्यावरती प्रसन्न असणं गरजेचं आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पितरांना तर्पण करायचं आहे. आता तर्पण कसं करावं याचा इन डिटेल व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पाहू शकता, पण मी थोडक्यात सांगते. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. तुम्हाला तुमचं मुख दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने उभा राहायचं आहे. तिथे ताटामध्ये तुम्हाला तर्पण करायचं आहे. तर त्याचप्रमाणे तुम्हाला तिथे नाक घासायचं आहे, माफी मागायची आहे पितरांना की माझ्याकडून ज्या काही चुका झाल्या त्याबद्दल मला क्षमा करा, तुमचा आशीर्वाद मला द्या, तुम्ही प्रसन्न व्हा आणि जी काही कामं आहेत अडलेली ती पूर्ण करा तुम्ही. कारण कसं होतं ना की सोमवती अमावस्येच्या दिवशी जे पितृलोक आहेत ते आपल्या पृथ्वी तलावरती येत असतात, पाहत असतात की माझी कोण काय सेवा करतो. माणूस कितीही चांगला असला ना तरी त्याचा आत्मा हा तेवढाच वाईट असतो, तो बदला घ्यायला येत असतो. त्यामुळे पितृ पाहायला येतात की आपण त्यांची काय सेवा करत आहोत. तर तुम्ही या दिवशी पितरांसाठी दही भाताचा पण नैवेद्य तुम्हाला करायचा आहे. आता पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, नजरदोष असेल, प्रत्येक ह्याच्यासाठी दही भाताचा तुम्हाला उपाय करायचा असतो. त्याच्यासाठी मी एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते की दही भाताचा उपाय तुम्हाला नक्की कसा करायचा आहे. हा प्रत्येक अमावस्येला तुम्ही उपाय करा. तुमचा कितीही प्रखर पितृदोष असू द्या, नजरदोष नजरदोष असेल, वास्तुदोष असेल, आजारपण असेल, संकट, विलंबित कामे मार्गी लावण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी तुम्ही दही भाताचा उपाय कसा करावा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर ती तुम्ही नक्की पहा आणि त्याप्रमाणे दर अमावस्येला दही भाताचा उपाय नक्की करा. तुम्हाला दही भात करून तुम्ही काय करू शकता, अमावस्येच्या दिवशी पितरांचे फोटो काढा, त्यांची पूजा करा. शार्प दुपारी बारा वाजता तुम्हाला दही भाताचा नैवेद्य फोटोलाही ठेवायचा आहे. तुमच्या घराच्या टेरिसवरती म्हणा, आजूबाजूला जिथे कावळे पक्षी येतील अशा ठिकाणी दही भात ठेवून पितरांचं स्मरण स्मरण करायचं आहे. दुसरी गोष्ट, तांदळाची खीरही या दिवशी बनवली जाते. तुम्ही तांदळाची खीरही बनवा, ती सुद्धा तुम्ही फोटोला दाखवू शकता आणि बाहेर ठेवू शकता. कावळ्याने खाल्लं तर अतिशय उत्तम, नाही खाल्लं तर कुठलाही एखादा जीवजंतू येऊन तो खाऊन जातो आणि पित्र प्रसन्न होऊन भरभरून आपल्याला आशीर्वाद देत असतात. सोमवती अमावस्या अतिशय प्रभावी अमावस्या आहे. या दिवशी दान करण्यालाही तितकंच विशेष महत्त्व आहे. तुम्हाला तुमच्या यथाशक्ती वस्त्रदान करायचं आहे किंवा छत्री दान तुम्ही करू शकता. सध्या थंडी आहे, थंडीचे कपडे तुम्ही दान करू शकता. पण दान अशा व्यक्तींना करायचं आहे की ज्यांना खरंच गरज आहे आणि आपण जे काही दान करतो त्याचा खरंच त्यांनी वापर केला पाहिजे. कारण ज्यांच्याकडे सर्व आहे अशा व्यक्तींना त्या गोष्टींची गरज नसते. जे गरजू व्यक्ती असतात त्यांना तुम्ही दान करा, वस्त्रदान करा, तुम्ही फळांचं दान करा, तुम्ही खाण्याच्या वस्तूंचं दान करा, तुम्ही कुठल्याही गोष्टींचं दान करा. शेवटी दान करण्याला, तुमच्या यथाशक्ती दान करण्याला विशेष महत्त्व असतं.
या दिवशी दान दर अमावस्येला व्यक्ती दान करत असतात, पण तुम्हाला नाही जमलं तर ॲटलिस्ट सोमवती अमावस्येला दान नक्की करा. त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, मंदिरामध्ये जाऊन केलं तर अतिशय उत्तम. महादेवाच्या मंदिरामध्ये जा, तिथे एक तांब्याभर पाणी न्या, त्या तांब्या तांब्याभर पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला ते महादेवाच्या शिवलिंगावरती हळूहळू ते पाणी समर्पित करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे पाणी अर्पण करत असता तेव्हा तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जप करायचा आहे. तिथे बसा. या दिवशी महादेवाची उपासना करण्याला विशेष महत्त्व आहे. यामुळे महादेवही प्रसन्न होतात आणि पितृसुद्धा प्रसन्न होतात, कारण महादेवां पितरांचे देवसुद्धा महादेव आहेत आणि पित्र आपण जेव्हा महादेवांची सेवा करतो तेव्हा पितृ आपल्यावरती भरभरून प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे या दिवशी जेवढी शक्य होईल तेवढी महादेवाची उपासना तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. बघा, अनेक लोक अमावस्या असेल तेव्हा महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतात, उपासना करतात. ते ह्याच त्याचं कारण हेच असतं की आपले पितृ आपल्यावरती प्रस पितृ आपल्यावरती प्रसन्न होत असतात. या दिवशी दान करण्याला विशेष महत्त्व आहे. एखादी चप्पल का होईना पण तुम्ही नक्की दान करा, तुमच्या यथाशक्ती दान करा. आता बरेचसे जण म्हणतील की आम्हाला तर काही पितृदोष नाही, मग आम्ही हे उपाय नाही केले तरी चालतील ना. पण ठीक आहे ना, तुम्हाला नाही पितृदोष पण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपलं काहीतरी कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य म्हणून तुम्ही दान करू शकता, तुम्ही सेवा करू शकता. भले तुम्हाला पितृदोष असो नसो, तर तुम्हाला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ या सेवा नक्की करायच्या आहेत. कारण जरी तुम्हाला पितृदोष नसेल तरी तुमच्या पितरांची कायमस्वरूपी तुमच्यावर कृपा राहावी, ते तुमच्यावर प्रसन्न राहावे, कधीच तुम्हाला कुठल्याच कामामध्ये अडचण येऊ नये यासाठी आणि आपल्या पितरांच्या स्मरणार्थ त्यांची सेवा घडावी म्हणून तर तुम्ही हे उपाय करू शकता. कारण त्यांच्यामुळे आज आपण आहोत आणि त्यांच्या कष्टामुळे आपल्याला सगळं काही मिळालेलं आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी आपण थोडंसं तरी करायलाच हवं. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला खूप प्रखर पितृदोष असेल तर तुम्ही महादेवांचा हा एक उपाय करा, पितरांची सेवा करा, पितरांच्या स्मरणार्थ दही भाताचा, खिरीचा, तर्पण या गोष्टी तुम्ही नक्की करा. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी, लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित व्हावी यासाठी उपासना करा, सेवा करा. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.